नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये मी प्रियंका पाटील, तुमची मॉडर्न टेक फ्रेंड. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे, खास करून त्या सगळ्यांसाठी जे नेहमी नवीन ठिकाणं शोधत असतात. येल्पने नुकतंच AI powered अपडेट्सचा वर्षाव केलाय. हो, म्हणजे विचार करा, आता येल्पचा AI assistant तुम्हाला रेस्टॉरंट्स, बार्स, लोकल अट्रॅक्शन्स किंवा अगदी रिटेलर्सबद्दलही माहिती देणार. एवढंच नाही, तुम्ही थेट फिजिकल मेन्यू स्कॅन करून डिशेसची माहिती मिळवू शकता. वाव! हे कसं काम करतंय? तर Yelp तुमच्या प्रॉब्लेम्सना समजून घेऊन बिझनेस पेज, वेबसाईट, रिव्ह्यूज आणि फोटोज वापरून तुम्हाला अचूक उत्तरं देईल. अगदी झूममधील प्राण्यांबद्दल विचारायचं असेल तरी चालेल. हा हा आणि हो, सर्च तर एकदम नेक्स्ट लेव्हल झालंय. आता तुम्ही तुमची क्वेरी नैसर्गिक भाषेत किंवा थेट व्हॉइस कमांड देऊन विचारू शकता. म्हणजे मला पुण्यात आज रात्री लाईव्ह म्युझिक असलेलं इटालियन रेस्टॉरंट हवंय, असं बोला आणि Yelp ते शोधून देईल. मराठी आणि इंग्लिश दोन्ही सपोर्ट करतंय. सर्वात भारी गोष्ट म्हणजे आता Yelp बीटअप पॉप्युलर डिशेस आणि ड्रिंक्ससोबत पॉप्युलर डेझर्ट्स पण दाखवणार आहे. Ice cream, gulab jamun, prompt prompt. 100+ business categories मिळतील. प्लस मोस्ट मेन्शन्ड सेक्शनमध्ये तुम्हाला एखाद्या सलूनमध्ये पॉप्युलर हेअर कट्स किंवा कलर ट्रीटमेंट्स यांसारख्या टॉप सर्व्हिसेसची माहिती मिळेल. आणि मेन्यू एक्सप्लोर करण्यासाठी एक नवा AI feature पण आहे. तुम्ही फोन कॅमेराने मेन्यू स्कॅन करा आणि प्रत्येक डिशवर बबल्स दिसतील. त्यावर टॅप केलं की डिशचे फोटोज आणि रिव्ह्यूज वाचायला मिळतील. म्हणजे खाण्याआधीच चवीची कल्पना. येल्पची ही नवीन AI tools ChatGPT आणि परप्लेक्सिटीसारख्या ट्रेंडिंग सर्च इंजिनसमोर एक मजबूत पर्याय म्हणून समोर येत आहेत. गुगल मॅप्सने पण अशीच फीचर्स आणली आहेत. येल्पचा AI host आता रेस्टॉरंटसाठी बुकिंग्स घेईल, क्वेश्चन्स आन्सर करेल आणि रिझर्वेशन्स पण हँडल करेल. AI receptionist for service businesses पण सुरू झाली आहे. या अपडेटमध्ये AI generated videos, वाढवलेला video upload time 10 to 30 seconds आणि नवीन visual summary of restaurants and bars पण आहे. ग्राफ्स, कलेक्शन्स आणि even before and after photos for service businesses पण बघायला मिळतील. एकंदरीत Yelp हे सर्च फेनॉमिनानला अजून व्हिज्युअल आणि कॉन्व्हर्सेशनल बनवत आहे. तर नवीन ॲडव्हेंचरसाठी तयार रहा. पुढच्या अपडेटसाठी TechTadka 24x7ला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी प्रियंका पाटील, तुमची टेक फ्रेंड. भेटूया लवकरच. हा हा.